हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो कथेचा. आजची तारीख आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो आणि आजची तारीख आहे चोवीस जानेवारी. चोवीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत कथा राहणार आहे मित्रांनो. चोवीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत मित्रांनो कथा राहणार आहे आणि कथेचा नक्की लाभ घ्या मित्रांनो. सर्वांचं साक्री धुळे शिवमहापुराण कथेला स्वागत आहे. सर्वांचं साक्री धुळे शिवमहापुराण कथेमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. आजचा पहिला दिवस असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला इथं गर्दी कमी दिसते, तरी पण भोजन भंडाऱ्याच्या ठिकाणी खूपच प्रमाणामध्ये गर्दी दिसते. बघा मित्रांनो, येथे चपाती बनवण्याचं सुद्धा नवीन टेक्निकचं मशीन आणलेलं आहे, कारण की गर्दी खूपच होणार आहे आणि आजचा पहिला दिवस आहे. तीस जानेवारीपर्यंत कथा राहणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला कथेला जर यायचं असेल तर तुम्ही धुळे जिल्ह्यामध धुळे धुळे तुम्हाला धुळे रेल्वे स्टेशनवरून सुद्धा म्हणजेच धुळ्याला सुद्धा रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. चाळीसगावहून तुम्ही धुळ्याला येऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही नाशिकवरून सुद्धा साक्रीला येऊ शकता मित्रांनो. नाशिकहून सुद्धा साक्रीला येऊ शकतात. दोन्ही पण आलं तरी पण सारखंच आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. धुळे साक्री शिवमहापुराण कथेमध्ये सर्वांचं मनापासून मनापासून स्वागत आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघा मित्रांनो, भोजन भंडारा, भोजन भंडाऱ्यामध्ये तुम्ही मित्रांनो जर कोणाला सेवा जर द्यायची असेल तर तुम्ही सेवा देऊ शकता तिथं. जर कोणाला सेवा जर द्यायची असेल तर सेवा देऊ शकतात. बघा किती सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ मी आता सकाळी सकाळी शूट करतोय, नऊ वाजता शूट करतोय. बघू शकतात सर्व सेवेकरी आरामामध्ये भोजन भंडाऱ्यामध्ये काम करत आहे. जर तुम्हाला पण.